Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आज आहे दसरा आणि मी सकाळची सुरुवात जी आहे ती मस्त हेअर वॉश वगैरे केला आहे, घर थोडं क्लीन केलं आहे आणि आता चहा ठेवते मी मस्त. आणि इथे तुम्ही बघू शकतात सूर्याचा प्रकाश जो आहे ना तो डायरेक्ट असा किचनमधून डायरेक्ट देवघरावर जातो. म्हणजे सात वाजता जर मी जर व्हिडिओ करायला सुरुवात केली ना तर सात वाजता बरोबर देवांवर सगळं उजाड पडलेलं असतं. आणि आता तशी ही एक जी भिंत होती किचनची तिथे मी वॉल ब बनवून घेतली म्हणून, नाहीतर बराच वेळ मग तो तसा प्रकाश राहतो, पण मग त्या प्रका त्या भिंतीमुळे जो आहे ना जेव्हा सूर्य फाकतो थोडा मग तो प्रकाश चालला जातो. चला असं छान वाटतं असं की आपल्या देवघरावर डायरेक्ट सूर्यनारायणचं जे आहे ते ऊन असं पडतं आणि फ्रेश पण वाटतं. आणि हे ऊन ना फक्त हिवाळ्यामध्ये असतं बरं का, म्हणजे दिवाळीच्या आधीपासून स्टार्ट होतं आणि जसं हिवाळा संपला ना की मग इकडून ऊन येणं डायरेक्ट घरामध्ये बंद होतं, बाकी बाल्कनीमध्ये असतं सकाळचं ऊन. छान चहा ठेवलेली होती, म्हटलं आता बनते ना तोवर मस्त आपण देवपूजाही करून घेऊया. ॲक्च्युली पियाची आंघोळ घातल्यानंतरच मी चहा ठेवायला सुरुवात केली होती, कारण तिचे हेअर वॉश करायचे असतात आणि मॅडमचे केस आता बरेचसे मोठे झाले म्हणून असे रुमाल लावून जे आहे ती फिरत असते घरभर, म्हणजे आवडतं तिला. तिला असं वाटतं की नाही असं लवकर केस पण छू सुकतात आणि छान पण दिसतं असं तिला वाटतं. मी नाही म्हणते की रुमालाचं ओझं होऊन जातं ना, म्हणून मी नाही म्हणते तिला, पण काय ऐकत नाही ती. आणि आज माझ्यासोबत ती पण इथे देवपूजा करायला थांबली आहे. आणि आम्ही सकाळीच म्हणजे काल सायंकाळीच ना फुलं घेऊन आलेलो होतो दसऱ्यासाठी, कारण हार वगैरे बनवायचे असतात. तर ती पिशवी जशीच्या तशी होती आणि आता ती तिच्या आवडीने जे आहे एक एक दोन दोन फुलं मला आणून देते की मी आणते आणि मग तू जे आहे ते देवाला ठेव म्हणून. आम्हाला अगरबत्ती लावायला, त्यानंतर दिवा पेटवायला हे तिला खूप आवडतं. माझ्याकडे ती एक इलेक्ट्रिक लायटर आहे ना त्याच्याने ती करत असते, पण मी तिला ते अलाव करत नाही, कारण मग मुलांना सवय व्हायला लागते आणि मग आपलं लक्ष नसताना ते काहीही करतात. म्हणून तिला कितीही छान जमलं ना मी तिला अलाव करतच नाही ह्या सगळ्या गोष्टी की तू हात लावायचाच नाही म्हणून. चला असं देवपूजा करून झालेली आहे आमची इथे मस्त. एक व्हिडिओचं शूट करून घ्यायचा होता म्हणून मी इथे सकाळी सकाळीच ना साडी घालून जे काही मला शूट करायचं होतं ना ते सगळं करून घेतलं होतं. आणि मी म्हणजे कधीतरी साडी घालणारी बाई आहे आणि त्यातल्या त्यात मला दिवसातून दोन वेळा साडी घालावी लागते, हेच माझ्यासाठी खूप नवलची गोष्ट आहे. आणि बऱ्याच वेळा तुम्हीही नोटीस केलं असेल. तर त्यामुळे काय होतं ना म्हणजे दुपारी पण असं होऊन जाते की जेवण आहे, त्यानंतर बाकीचे कामं आहेत म्हणून म्हटलं, आणि ते डोक्यात ना सतत फिरत असतं की मला खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, महत्त्वाचं काम आहे, आणि ते डोकं विचारांनीच एवढं जड होऊन जातं ना, दुखायला लागतं. आणि मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलं पण आहे की प्रमोशनचा एखादा व्हिडिओ असला ना की मी म्हणजे तो नाव ऐकूनच आणि ते मला करायचं आहे हे ऐकूनच माझं डोकं दुखायला लागलेलं असतं, माझं अंग पण गरम व्हायला लागतं. म्हणजे असं वाटतं ना एखादी गोष्ट आपण आपल्या मनाने करा, तिच्यात तिच्यात एक वेगळा इंटरेस्ट असतो किंवा त्याच्यात आपले वेगळा कम्फर्ट असतो, पण दुसऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा आपल्याला करायचं असतं ना मग मला खूप भीती वाटते ती. चला असो, एखाद दोन प्रमोशनचे व्हिडिओ तुमच्यासोबत बऱ्यापैकी शेअर केलेत मी आणि पुढेही या महिन्यामध्ये येतील. सो त्याचीच ती तयारी चालली होती, साडी घालून पटपट व्हिडिओ बनवून घेतला मी. आणि ही कामं पण महत्त्वाची होती, जसं फुलांचा हार वगैरे करणं.
तसं तर पियाचे पप्पा करणार होते, पण काही कामानिमित्त त्यांना काही वेळ मिळालाच नाही. म्हटलं चला आपण करून घेऊयात. सणांच्या दिवशी आपल्याला आधीच भरपूर कामं असतात, म्हणजे रेग्युलर कामं तर असतातच, पण ही एक्स्ट्राची कामंही वाढतात आणि त्यातल्या त्यात मुलांची जी लुडबुड होते ना ती म्हणजे असं असतं की पियाचं तरी असं होतं की नाही मला करायचंच आहे, आणि नाही म्हटलं तर मग तिचं असं होतं की तू तुझं तुझं करून घे, मला तू भरपूर आहेत. आता फुलं बघा, तिचं असं होत होतं की फुलं खूप आहेत तर मी माझ्या माझ्या जे आहे ते हाताने करते आणि माझ्या सायकलला जे आहे ती माळ टाकेल. आता तिथे बसून तिच्याकडे लक्ष द्यायचं, कारण सुई आहे, लागण्याची भीती असते आणि इतकंसं लागलं की एवढं तोफान करायचं असतं की म्हणजे विचारूच नका, पण ऐकायचंही नसतं. शेवटी मी तिला एका साईडून देऊन आम्ही माळा बनवली इथे. आणि आता जे तोरण आहे ना ते मी इथे दरवाजाला बांधून घेते. पण एक गोष्ट असते अशी, म्हणजे किती महत्त्वाचे असतात ना सण पण, की हा नॉर्मल दरवाजा आपला नेहमीचा, ज्याला आपण कधी एवढं महत्त्व देत नाही, पण सण आलेत की आपण त्याच्यासाठी मस्त तोरण बनवतो, मग ते आर्टिफिशियल असो किंवा फुलांचं असो, आणि तो जो लूक आहे ना तो पूर्ण चेंज होऊन जातो. आपण आपल्या आईवडिलांना हे सगळं करताना बघितलं आहे आणि आपली मुलंही त्यामध्ये हातभार लावतात. जरी आपल्याला त्या गोष्टीचा कंटाळा येतो की तिने नाही आला पाहिजे, मला पटपट कामं उरकू दिले पाहिजे, पण शिकतात मुलं यातून भरपूर आणि आपण जसं करतोय आपल्या आईवडिलांना बघून तसंच पुढे मुलंही फॉलो करतील. आणि हे बघा आमची इथे रांगोळी काढणं चालू आहे, ती पण फ्लावरची है ना पिया. आणि आज पियाने घेतली जिम्मेदारी रांगोळी काढायची. आमची अशी काहीतरी कुठून तरी पाहून. कुठे पाहिलीस बाळा तू ही रांगोळी?
कुठेच नाही.
चल हट, कुठे ना मोबाईलमध्ये बघितली असेल.
नाही ग.
कुठेच नाही. You are not that much smart. Complete करा. आणि अशी फ्लावरची रांगोळी ना तुम्ही सुद्धा ट्राय करून घेऊ शकतात.
कुठून कुठून हात लागतंय मला.
आता करावं तर लागेल ना तुला, तू घेतलंय सगळं करायचं. अरे बापरे, बसा मॅडम. हम्म असे मला असं वाटतं की फाईव्ह टू सिक्स असे ट्रायंगल शेप आले पाहिजे त्याचे.
फोर
पियाने आज मला मस्त माळा बनवण्यामध्ये पण हेल्प केली आणि आता रांगोळीत पण हेल्प करते.
फोर
मी काय म्हणते, तू बनव आता मस्त, पूर्ण झाल्यावर मला सांग.
कसं करू म्हणजे याला अजून काय इथून असे गॅप्स ठेवून डॉट बनवू.
अजून फाईव्ह करायचं आहे. नाही नाही, हां हां, ऐक ना माझं, तुझं हे कम्प्लीट झालं की मला आवाज दे, मग तुझी रांगोळी आम्ही दाखवतो. हां, तोवर मी स्वयंपाकाला सुरुवात करू करू का स्वयंपाकाला सुरुवात?
हा आणि
जाऊ का? बाय मग, all the best.
bye, thank you.
स्वयंपाकाला लागायच्या पहिलेच आमची रांगोळी पूर्ण झाली. इकडे बघ, फोटो घेते मी तुझा. छान, किती मस्त काढलीस ग, खरंच छान दिसते. आता दिवाळीला पण आपण असंच करू. हा, थोडे जास्त फ्लावर आणायचे आणि तूच रांगोळी काढायची, कारण रांगोळीत खूप वेळ जातो आमचा तरी, स्वयंपाक एव्हरीथिंग सगळं आवरता आवरता. म्हणून आता रांगोळीचं काम गेलंय पियाकडे. मला माळा बनवताना तिला सोबत घ्यायला कंटाळा येत होता, पण ती गोष्ट जाता जाता पुढे रांगोळीपर्यंत गेली आणि तिने एवढी छान रांगोळी बनवली. चला आता पुढच्या सणांना देखील अशाच पद्धतीने दोन चार फुलांचे तिला छान पेटल्स काढून दिले की मग ती तिच्या पद्धतीने रांगोळी बनवेल. आणि त्या काढल्यानंतर पण ती म्हणत होती की मम्मा मला मोबाईल दे आणि मी ना आता दिवाळीसाठी पण एक दोन डिझाईन्स बघून ठेवते, म्हणजे तेव्हा गडबड होत नाही. बघा किती तिची एक्साइटमेंट किती आहे त्या गोष्टीसाठी, पण काही हरकत नाही.
मला पण थोडीशी हेल्प होऊन जाते आपल्याला. आणि म्हणून घरात मुली असणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच गोष्टींमध्ये फरक पडून जातो, कारण मुलं हे सगळं करतात, लहानपणी करतील मुलं, पण जसे मुलं मोठे होतात ना त्यांचं ह्या गोष्टीमध्ये त्यांना लाज वाटायला लागते, इंटरेस्ट नसतो आणि दुसऱ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतो. पण मुलींचं असं नसतं. मुली जशा लहान आहेत तशा मोठ्या होईपर्यंत ज्या गोष्टी करतात, आपण जे करतो त्यामध्ये आपल्याला जे आहे ते हेल्प मिळत असते. आणि मी इथे स्वयंपाकाला त्यानंतर सुरुवात केलेली होती. तर मी काळ्या चण्याची भाजी बनवते आता. मसाला मी नॉर्मल प्रि प्रिपेअर करून घेतला होता आणि एक मसाला मिळतो ना तो डायरेक्ट मी रेडीमेड मसाला यामध्ये यूज केला आणि त्यासोबत जे आहेत ना सुके मसाले बाकीचे घालते. आणि जशी आपली मसाल्याची भाजी असते त्याच्यासाठी कांदा टमाटो आपण भाजून घेतो, सेम तसंच फक्त एक जो पर्टिक्युलर एक मसाला होता सुहानाचा होता I think तो, त्याची अशी काळ्या चण्याची भाजी मस्त येते त्याची, तर तो घातला त्यामध्ये. आणि मी चणे उकडून घेतले होते, रात्रीच मी भिजवत घालून दिले होते आणि भाजी बनवलेली आहे. त्यानंतर अजून दोन चार गोष्टी बनवायच्या आहेत, दाखवते मी तुम्हाला.
घरात ऑलरेडी एवढा पसारा आहे आणि हिने पसारा करून बघा हे काय करून काय म्हणले, काय डिशचं नाव काय तुमचं?
पॅपी कोशू.
हां, फॅपी कोशू,
पॅपी कोशू. पॅपी पॅपी कोशू.
पॅपी कोशू. ओके चला, सगळ्यांसाठी पियाने मस्त पॅपी कोशू बनवलेलं आहे. थांब मला गॅस कमी करू दे. पॅपी कोशू बनवलंय, कसं खायचं जरा खाऊन दाखवा आम्हाला.
हे असं आहे ना, म्हणजे याला असं कापायचं, असं स्प्रेड होतं.
हां ओके.
इथून पण एक कट लावायचा, इथून पण एक कट लावायचा, मग यांना अर्धा अर्धा गणपती बाप्पा उंदरावर असं करायचं.
हां हां, अर्धा लाडू चंद्रावर, <laughs> असं काहीतरी डिश बनवली आहे. पण आनंद ह्या गोष्टीचा आहे की तिची लुडबुड चालू नाही माझ्या स्वयंपाकामध्ये, तिची तिचे खेळत बसली आहे छान. कुठली सँड म्हणता का हिला?
सँडच म्हणते.
नाही नाही, काहीतरी आपण मागच्या वेळेस दिलं होतं ना तेव्हा मला कमेंट आली होती की तिला कुठली तरी सँड म्हणता असं, पण मी विसरले.
हम्म मग
तर बऱ्याच दिवसानंतर तिने हे परत खेळायला काढलंय. जसं विकत घेतलं होतं आम्ही त्याच्यानंतर तिने खेळणं बंद केलं होतं, पण आता परत काढलंय, तर कालपासून खेळते. आता अपेक्षा तर एवढीच आहे, चार पाच दिवस तरी खेळ ॲटलिस्ट तिला.
मस्त मस्त येतो याच्यातून.
हो ना, जा मग आता आम्हाला काम करू द्या.
हम्म बा हे बघ.
चण्याच्या भाजीसोबत मी डाळ भात पण बनवणार आहे. म्हणजे झाला आहे माझा तसं कुकर लावून. आणि थोडा शिरा आयत्या वेळी मी डिसाईड केलं की चला शिरा बनवून घेऊया असं. आणि मी ना पुऱ्या बनवणार होती, पण पुऱ्या स्किप करून मी शिरा बनवला आणि पुऱ्यांच्या जागेवर चपात्या. असा प्लॅन जो आहे तो आजचा आहे जेवणाचा. म्हणजे काहीतरी बघा, सणवार असले की असं काहीतरी खास पण होतं जेवणामध्ये, एक दोन मेनू पण जास्त बनतात. आणि माझा इथे पूर्ण स्वयंपाक जो आहे तो बनवून तयार झालेला आहे.
नावडेज मी कालच्या दिवशी गरबाला गेलेली आणि मला मेकअप करायला खूप आवडतं. मी कालच्या दिवशी गरबाला गेली होती ना, तर मी भरून भरून मेकअप करून गेलेली. तर म्हणजे आज छोटंसंच काम आहे, तर म्हणून म्हणजे मला आहे ना असं पहिले लिपस्टिक लावायला खूप आवड म्हणजे नाही आवडायचं, कारण की ना असं वाटायचं की काहीतरी आहे म्हणजे भारी भारी असं भारी भारी वाटायचं. पण आता मला म्हणजे जरी म्हणजे होटांच्या आता मी लावते ना, होटांच्या बाहेर जाते तरी लावते.
हा हा आणि
लिपस्टिक. पण पण मेकअप मला खूप जास्त आवडतो.
आता आवडायला लागलाय का?
हा, कारण की पहिले काय व्हायचं, जिथं पण मेकअप लावलं तिथं असं वाटायचं काहीतरी भारी भारी आहे.
हम्म मग हम्म आता नाही होत.
नाही.
मेकअप आवडायला लागलाय म्हणजे तुला आज पण करायचं आहे?
हा. Why no and oh no?
No no का?
Because मग ते छोटे छोटे बडीज जे असतील ते पण मग त्यांना पण आवडायला लागेल.
अच्छा, म्हणजे त्यांचे छोटे छोटे बेबीज असतील, गर्ल्स, बेबी गर्ल्स, ते तुला बघतील आणि ते ते पण मेकअप करायला लागतील, म्हणून तुला नाही करायचं असं.
हा हा हा.
हे एवढं सगळं तुझ्या डोक्यात येतं कुठून ग?
कुठून पण.
कुठून पण. तिने म्हणजे आज तिने मेकअप सॅक्रिफाईस केलाय फक्त याच्यासाठी की व्हिडिओ मधून तुमच्या मुली बघतील आणि त्या पण रेग्युलर मेकअप करतील, म्हणून ती काही मेकअप करणार नाही, है ना?
हम्म.
Good girl, good girl. चला मग मी तयार झाली मस्त, तुला फक्त कोंब करते.
हम्म.
आणि आम्ही आता चाललोय गाडीची पूजा करायला. आता सायंकाळ झाली, संध्याकाळी काहीतरी प्लॅन होतोय, आता तो फिक्स नाही अजून. मी फक्त पियाच्या पप्पांना बोललीये की आपण जायचं का असं. आता ते होतं म्हणले, मला पण माहित नाही पूजा झाल्यानंतर त्याच्यानंतर पुढे काय होतं, त्यामुळे आता बघूयात. पण काहीतरी खरेदी करायचा विचार चाललाय आणि बायकांच्या आवडीचा विषय आहे. तर मी आताच काही बोलत नाही कारण प्लॅन कॅन्सलही होऊ शकतो आणि मग आता कॅन्सल झाला तर मग सॅटर्डे संडेची वाट बघावी लागेल. पण दिवाळीसाठी जरा शॉपिंग करायची आहे, त्यामुळे जमलं तर आज जाऊ आणि तुम्हाला पण घेऊन जाते मस्त तिकडे. तर आता पहिले पियाची तयारी करून गाडीची पूजा करायची आहे. सकाळपासून पियाचे पप्पा म्हणजे फक्त जेवणा जेवणासाठीच घरी आले होते, त्यांचं दिवसभर गाडी साफ करण्याचं काम चालू होतं. आणि काल पण त्यांनी विचार केला होता की गाडी बाहेरच साफ करायला टाकूया असं, पण आम्ही असंच थोडं चक्कर मारायला बाहेर गेलो तर सगळे जे वॉशिंग सेंटर असतात ना सगळे एवढे फुल होते की मग रात्रभर गाडी म्हणजे जरा जास्त वेळ गाडी ठेवावी लागली असती आणि त्यांचं ऑफिसचं काम होतं, त्यामुळे त्यांना ते काही शक्य झालं नाही, म्हणून त्यांनी आज सुट्टी होती तर घरीच पूर्ण हाताने गाडी एकदम नीट आणि क्लीन करून टाकली आहे. म्हणजे सकाळपासून आतापर्यंत सायंकाळपर्यंत गाडी क्लीन करण्याचंच काम चालू आहे. आताही लवकर गेलेत खाली, मला म्हणले की तू तयारी कर आणि ये, तोपर्यंत थोडं क्लिनिंगचं काम उरलंय मी ते करून टाकतो. म्हटलं ठीक आहे चला करूयात ते पण.
म्हणजे तुमची जे असे मम्मी लोक असतात त्यांचं फेवरेट साडीच असतं.
हम्म सगळ्यांचं साडी असतं. तू सांगून टाकलं सगळ्यांना की आपण साडी घ्यायचा प्लॅन करतोय असं.
हा, कारण की मला माहित होतं.
चला फक्त बेल्ट लावायचं तुला.
पियाची सायकल जी पिया अजिबात चालवत नाही, पण तरी तिला आज हौसेने पूजा करायची आहे. आता पूजा करायची, चालवू नको. ए उतर खाली, उतर,
ते बसून घे.
ये लवकर, ती गाडी पण लावायची आपल्याला, ये.
सायकलच्या बाबतीमध्ये म्हणजे आमचं असं आहे ना की आम्ही चालवली तर मग आठवडा दोन आठवडा कंटिन्यू चालवतो, नाही तर मग दोन चार महिने ती सायकल पडूनच असते. म्हणजे मुंबईला गेल्यापासून अशी ही सुरुवात झाली आम्हाला. मुंबईला आम्ही सायकल नेली होती, पण तिने काहीच चालवली नव्हती तिकडे आणि त्यामुळे जे आहे ती तिला ती थोडी भीती पण झाली होती त्यानंतर. पण आता हळूहळू तिला कॉन्फिडन्स वाढला तिचा आणि चालवते ती. पण बघा तिची सायकल आहे, तिचा इंटरेस्ट पण असा आहे की त्याची पूजा पण मीच करणार आहे, तिला माळा पण मलाच घालायची आहे. तिला घालता येत नव्हती, पण तरी शेवटी तिने तिच्या हातानेच काही ना काही जुगाड शोधला तिथे आणि घातली. चला तर आज दसरा आहे आणि मी तुम्हाला दसऱ्याच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. व्हिडिओ जरा उशिरा आला आहे मला माहिती आहे, कारण सुट्टीचे दोन दिवसही गेले माझे, पण काही हरकत नाही, तुम्ही एन्जॉय केलाच असेल. पण उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. म्हणजे ना साडी घ्यायला जायचं हे तर पियाने तुम्हाला रिव्हील केलंच बघा, मला सांगायचं नव्हतं, म्हटलं सरप्राईज देऊयात तुम्हाला, कारण मी जास्त साडी पर्सन नाही आहे, मला त्यातलं कळत पण नाही. माझ्याकडे आहे, मी त्या दोन चार साड्यांमध्येच तुम्हाला नेहमी दिसत असते, पण म्हटलं दिवाळीसाठी एखादी घेऊया, तर जायचं आहे. आणि ती साडी घेतली की नाही हे उद्याच बघा तुम्ही. पण बाकी ना एक मोठी वस्तू घेतलेली आहे, म्हणजे तिची प्लॅनिंग मी गेल्या सहा सात महिन्यापासून करते की घेऊयात घेऊयात घेऊयात, पण इतकी महागडी आहे आणि इतकी छोटीशी वस्तू एवढी महाग का म्हणून घ्यायची, म्हणून मी ढकलत होती पुढे. आणि आज अचानक बेत बनला आणि घेऊनसुद्धा घेतलेली आहे मी, आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं आहे, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ नक्की बघाल. सो चला मग या पियाच्या इथे छान अशा पूजेसोबत जे आहे ते मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्कीच सांगाल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.